लोकसभा निवडणुकीत नगरमध्ये माजी खासदार सुजय विखे आणि विद्यमान खासदार Nilesh लंके यांच्यात काटेकी टक्कर झाली. आरोप प्रत्यारोपांनी नगरमध्ये चांगलाच धुराळा उडवला होता. त्यावेळी विखे पाटील यांनी लंकेंना इंग्रजी भाषेवरून हिणवलं होतं. त्याला संसदेत थेट इंग्रजीतून शपथ घेऊनच लंकेंनी उत्तर दिलंय.
I, Nilesh Dnyandev Lanke, having been elected a member of the House of the People, do swear in the name of God that I will bear true faith and allegiance to the Constitution of India as by law established, that I will uphold the sovereignty and integrity of India, and that I will faithfully discharge the duty upon which I am about to enter. Jai Hind, Jai Maharashtra, Ramakrishna Hari.
यावर ज्येष्ठ नेते शरद पवारांनी आनंद व्यक्त करत विखेंना टोला लगावलाय. अठराव्या लोकसभेच्या पहिल्या अधिवेशनात नवनिर्वाचित खासदारांचा शपथविधी सुरू आहे. यात महाराष्ट्रातील शिंदे गट, अजित पवार गट, काँग्रेस, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट, शिवसेना ठाकरे गटांच्या खासदारांनी मराठीत शपथ घेतली, तर Nilesh लंके यांनी मात्र थेट इंग्रजीतून शपथ घेत सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. खासदारकीची शपथ घेतल्यानंतर लंकेंनी शेवटी जय हिंद, जय महाराष्ट्र आणि रामकृष्ण हरी म्हणत हातही जोडले. त्यांच्या शपथेवर राज्यभर चर्चा सुरू आहे. याबाबत शरद पवारांनी आनंद व्यक्त करत सुजय विखेंना टोला लगावलाय. ते म्हणाले, ही चांगली गोष्ट आहे. तिथे मराठीच काय, कोणत्याही भाषेत बोलता येतं. तिथे प्रत्येक भाषेचं भाषांतर केलं जातं. त्यामुळे एखादी जनमानसात काम करणारी व्यक्ती देशाच्या संसदेत जात असेल आणि तिच्या भाषेवरून प्रश्न उपस्थित करणं हे शहाणपणाचं लक्षण नाही. त्याचं निलेशने उत्तर दिलंय, याचा आम्हाला आनंद असल्याचं त्यांनी म्हटलंय. लोकसभा निवडणुकीत नगरमधील महायुतीच्या एका मेळाव्यात डॉक्टर सुजय विखे पाटलांनी मी जेवढं इंग्रजी बोलतो तेवढं समोरच्या उमेदवारांनी किमान पाठ करून तरी सभेत बोलून दाखवावं, तसं झालं तर मी माझा उमेदवारी अर्जच भरणार नाही, असा टोला लगावत निलेश लंकेंना हिणवलं होतं. त्यानंतर खासदार झालेल्या Nilesh लंकेंनी मात्र चांगलंच प्रत्युत्तर दिलंय म्हणावं लागेल.